नमस्कार. दिग्रसकरांना कायमस्वरूपी विठूच्या वाडीतून नेस्तनाबूत करण्यासाठी आलेल्या श्रीकलाचा डाव आता इंदूने अगदी बरोबर ओळखलेला असतो. आता इंदूने ठरवलेलं असतं या श्रीकलाचा एकदाच काय तो कायम शेवट करायचा. अशातच आता श्रीकला दिग्रसकरांच्या वाड्यात आलेली असते. मोठ्या बाईंनाही या श्रीकलाच्या मनात नेमकं काय चाललं आहे याचा थांगपत्ता नसतो. म्हणजे एका प्रकारे श्रीकलाने मोठ्या बाईंनाही गाफील ठेवलेलं असतं. मोठ्या बाईंना असं वाटत असतं की या श्रीकलाच्या मदतीने मी इंदूला विठूच्या वाडीतून कायमस्वरूपी बाहेर काढीन आणि त्यानंतर श्रीकलाचं माझ्या अधोक्षजबरोबर लग्न लावून देईन. एकदा का अधोक्षजचं श्रीकलाबरोबर लग्न झालं की श्रीकला ही माझ्या मर्जीतील माझी सून असणार आहे. मी सांगीन तसंच ती करेल आणि मग या विठूच्या वाडीवर माझं वर्चस्व असेल. अशातच आपण पाहतोय श्रीकला मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई मी आले, सांगा काय काय करायचं आहे. असं आता अगदी गोड आणि नम्रपणे बोलणाऱ्या श्रीकलाला शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, अगं माझी लाडाची ती श्रीकला, आलीस का तू? त्यावर श्रीकला मान डोलावते आणि म्हणत असते, हो हो मी आले. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, नेमकं काय आणि कसं करायचं हे तर मी तुला आधीच सांगितलं आहे. जा, समोरच तो बेडरूम आहे ना, त्यात माझा मुलगा आहे आणि त्यात त्याची लाडाची बायकोसुद्धा असेल. पण त्या लाडाच्या बायकोला फाट्यावर मारायचं, तिला इग्नोर करायचं आणि बस माझ्या मुलाला जवळ करायचा प्रयत्न करायचा. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई ते कसं शक्य आहे? त्याच्या बायकोसमोर मी त्याला कसं अट्रॅक्ट करू? तो मला काडीचीही किंमत नाही देणार. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तू एक स्त्री आहेस आणि एक तरुण मुलगीसुद्धा. आपल्यामध्ये एक अद्भुत जादू असते. कोणत्याही पुरुषाला आपण जर वशमध्ये करण्याचा प्रयत्न केला तर तो होऊच शकतो, असं काहीतरी आपल्यात असतं ना. त्यावर आता श्रीकलाला कळून चुकलेलं असतं मोठ्या बाईंना नेमकं काय म्हणायचं आहे. लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कळलं ना तुला काय म्हणायचं आहे ते? त्यावर श्रीकला हो असं म्हणते आणि तेवढ्यात फायनली श्रीकला आता मोठ्या बाईंचा आशीर्वाद घेऊन अधोक्षजच्या बेडरूममध्ये शिरते. अधोक्षजच्या बेडरूममध्ये शिरणाऱ्या श्रीकलाचा अवतार पाहून इंदू लगेचच म्हणत असते, काय गे भवाने, अशी आमच्या बेडरूममध्ये कशी काय शिरू शकतेस तू? त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदू, मला तुझ्याशी नाही बोलायचं आहे, मला अधोक्षशी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदू म्हणत असते, तरीही तरीही तू आमच्या बेडरूममध्ये असं नाही शिरू शकत, आत्ताच्या आत्ता बाहेर हो. त्यावर आता थेट ही जी श्रीकला असते काही केल्या बाहेर व्हायला तयार नसते. अधोक्षज मात्र गप बैलाप्रमाणे उभा असतो. तेवढ्यात इंदू म्हणत असते, अधोक्षज आता तूच काहीतरी कर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज काय तू पण कसला मान देतोयस तू तिला, आत्ताच्या आत्ता हकल तिला इथून. आणि तेवढंच आपण पाहतोय फायनली अधोक्षजने आता श्रीकलाला विनंती केलेली असते आणि मग अधोक्षजच्या विनंतीला मान देऊन श्रीकला तिथून बाहेर पडलेली असते. त्यावर इंदू म्हणत असते, वा अधोक्षज वा, म्हणजे ही तुला मान देते मला नाही, याचा अर्थ कळतोय का तुला? हिने आधीच ठरवलेलं आहे की तुझं ऐकायचं माझं नाही. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू काही का असेना, आपलं काम झालं ना, गेली ना ती वाड्याच्या बाहेर. त्यावर इंदू म्हणत असते, नाही अधोक्षज, ती वाड्याच्या बाहेर नाही, त्या आपल्या रूम बाहेर गेली आहे. ती अजूनही बाहेरच्या हॉलमध्ये बसली असणार, तुझी वाट बघत असणार. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, बघू दे वाट तिला, मी इथून बाहेर पडल्यावर थेट माझ्या दुकानावर जाणार आहे, मग माझा आणि तिचा काहीच संबंध नसणार आहे. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज तुला कळत कसं नाही, ही जी श्रीकला आहे ना, हिला आपल्या वाड्यात आणण्यामागे मोठ्या बाईंचा हात आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू हे सगळं न कळण्याइतका मी दुधखुळा नाही आहे, मी आईला चांगलाच ओळखतो, पण मी आईचा हा प्लॅन सक्सेस होऊ देणार नाही आहे. तू नको काळजी करू, मी तुझा होतो, तुझा आहे आणि तुझाच राहणार. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज त्यात मला तिळभरही शंका नाही आहे, पण शेवटी आपल्या नात्यामध्ये विष कालवणाऱ्या या श्रीकलेला मी आपल्या वाड्यात अजिबात बघू शकत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, थांब, काळजी करू नकोस तू, मी बघतो काय करायचं ते. आणि लगेचच अधोक्षज आता बेडरूममधून बाहेर पडतो तर समोर श्रीकला कोणाशी तरी फोनवर बोलत असते. बोलता बोलता ती असंही बोलत असते, मला काही काळ या गावात राहावं लागणार आहे, कारण माझं जे मिशन आहे ते लवकरात लवकर मला सक्सेस करून हे गाव सोडून परत मुंबईला यायचं आहे. अधोक्षज मग स्वतःशी बोलत असतो, म्हणजे ही श्रीकला आईने या वाड्यात आणल्यामुळे आली नाही आहे, तर फक्त तो एक जरिया आहे, म्हणजे हिचा हेतू मात्र काहीतरी वेगळाच आहे. हिचा हेतू जाणून घेतलाच पाहिजे, नाहीतर एके दिवशी संपूर्ण नेस्तनाबूत ही करून निघून जायची. आणि लगेचच आता अधोक्षज पुन्हा आपल्या बेडरूममध्ये शिरतो आणि इंदूला म्हणत असतो, इंदू तुझा माझ्यावर विश्वास आहे का? त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज, हा काय प्रश्न आहे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तू फक्त सांग, तुझा माझ्यावर विश्वास आहे का? त्यावर इंदू म्हणत असते, हो आहे, स्वतःपेक्षाही जास्त. त्यावर आता इंदू म्हणत असते, पुढे बोल ना, त्या विश्वासाचं काय करायचं आहे तुला? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मग मला परमिशन दे, मला श्रीकलेकडे जाण्याची परमिशन दे, मला तिच्या जाळ्यामध्ये अडकण्याची परमिशन दे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज काय बोलतोयस तू हे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू, मला जाणून घ्यायचं आहे की नक्की त्या या वाड्यामध्ये का आली आहे. तिचा हेतू हा वेगळा आहे आणि आईचा हेतू वेगळा आहे. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, अधोक्षज, अशी कशी काय परमिशन देऊ शकते मी तुला एका परस्त्रीकडे जाण्याची? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी फक्त तिचं सत्य जाणून घेण्यासाठी, तिच्या मनात काय चाललं आहे हे जर आपल्याला कळलं तर एके दिवशी त्याचा फायदा आपल्यालाच होईल. आणि अशातच आता इंदूने अधोक्षजला परमिशन दिलेली असते. अधोक्षज लगेचच आता बेडरूम बाहेर जातो, आपल्या दुकानासाठी जायला निघालेला असतो. त्यावेळेला या श्रीकलेने अधोक्षजला अडवलेलं असतं. त्यावर ती म्हणत असते, अधोक्षज कुठे निघालास तू? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मी आता दुकानात निघालो आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, चल ना, मलाही त्याच दिशेला जायचं आहे आणि तू बघ की तुझ्या बाईकवरून जाणार असशील ना, तर मलाही तिथे सोडशील का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मला काय प्रॉब्लेम नाही आहे, यायचं असेल तर ये. आणि लगेचच आता श्रीकला तयार होते. अधोक्षज बाईक काढतो, श्रीकला मागे बसते. इंदू सगळं लांबून पाहत असते. इंदू स्वतःशी बोलत असते, माझ्या नवऱ्याला चिटकण्याचा प्रयत्न केलास ना तर चेचून काढीन. पण तेवढ्यात अधोक्षजने बाईक स्टार्ट केलेली असते आणि लगेचच श्रीकलेने अधोक्षजच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. पुढे जाऊन ही श्रीकला अधोक्षजला मिठी मारण्याचा प्रयत्न करते, पण अधोक्षज म्हणत असतो, असं जवळ येऊ नका, गावातले लोक काय म्हणतील, आपल्या दोघांवरही चिखलफेक होईल. त्यावरती श्रीकला म्हणत असते, अधोक्षज खरंच तुम्ही खूप चांगले आहात. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तूही खूप चांगली आहेस, पण नक्की नक्की तुझा उद्देश काय आहे? तू माझ्याशी मैत्री का करू इच्छितेस? त्यावर आता ही जी श्रीकला असते ती गोंधळलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कळवा.